नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग 12वा. इथे शिवरामरावांनी पार्वतीबाईंना हाक मारली. पार्वती, सुहास कुठे गेला आहे? अहो, तो म्हणत होता गावात काहीतरी काम आहे, काम झाल्यावर लगेच परत येतो. आता शिवरामराव सुहासची वाट पाहत होते. अटीबद्दल त्यांना सुहास आणि घरच्यांना सांगायचे होते. आता पुढे शिवरामराव थोडे विचारात पडले होते. घरच्यांना अटीबद्दल कसे सांगावे करून कोण कसं विचार करेल. बाबा, थोडं बोलायचं होतं, शिवरामराव म्हणाले. प्रकाशराव आपल्या वडिलांच्या बाजूला बसले होते आणि नुकताच सुहास बाहेरून येत होता. अरे सुहास, आला तू? लवकर जा आणि हातपाय धुवून बैठकीत ये. हे ऐकता सुहास हातपाय धुण्यासाठी गेला. सुहास हातपाय धुवून बैठकीत आला. सर्व महिला मंडळ ऐकण्यासाठी उभे होते. शिवरामराव, आता बोलता का? काय बोलायचं आहे तुम्हाला? सदाशिवराव म्हणाले. बाबा, विषय थोडा अवघड आहे. म्हणजे तुला काय बोलायचं आहे? तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दिनकररावांनी पत्र पाठवले होते मोहनरावांच्या हातातून. त्यात त्यांनी आपल्याला सांगितले होते की सुहास कस्तुरीसाठी आम्हाला जावे म्हणून पसंत आहे, पण त्यांनी एक अट ठेवली होती. अट? कुठली अट ठेवली होती? सदाशिवराव म्हणाले. बाबा, ती अट अशी आहे की जोपर्यंत कस्तुरी वयात येत नाही तोपर्यंत कस्तुरीला सासरी पाठवणार येणार नाही. अरे शिवराम, पण हे कसं शक्य आहे? एकदा लग्न झाले की मुलगी सासरी जाते. तिथे बसलेल्या बायका मंडळींची कुजबूज सुरू झाली. लगेच पार्वतीबाई म्हणाल्या, अहो हे कसं शक्य आहे आणि तुम्ही काहीच म्हणाल्या नाहीत? सुहासच्या मनाची घालमेल पार्वतीबाईंना खूप चांगली माहीत होती. कितीही झालं तरी आईला आपल्या मुलाच्या मनात काय चाललं आहे हे बरोबर कळतं. पार्वतीबाई सुहासकडे बघत होत्या. सुहासचा चेहरा पूर्णपणे उतरून गेला होता. सुनबाई, इथे मोठी माणसं बसली आहेत विचारण्यासाठी, विसरलात का तुम्ही? तशा पार्वतीबाईंच्या आवाजात सौम्यता आली. आपल्या डोक्यावरचा पदर नीट करत पार्वतीबाई म्हणाल्या, हो मामांजी, बोलायच्या ओघात बोलून गेली मी. मग आता आम्हाला बोलू द्या. शिवराम, तुम्ही अटीसाठी मान्यता दिली दिनकररावांना. हो बाबा. मग आता आम्हाला काय सांगत आहात? तुम्ही सर्व निर्णय घेतले आहेत तर?
पण बाबा, ते सांगण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना इथे बोलवलं आहे. मी हा निर्णय का घेतला आहे करून. दिनकररावांसारखीच मलाही मुलगी आहे. ती आता लहान आहे, पण तिचंही लग्नाचं वय होईल. त्या क्षणाला मलाही हीच भावना असेल. आपल्या मुलीला त्या सर्व गोष्टीची कल्पना असावी. समाजाच्या रीतीप्रमाणे आपण तिचं लग्नही करून देऊ, पण तिच्या वयाप्रमाणे तिला ते समज असणे गरजेचे आहे. एवढं तर आपण करू शकतो ना की मुलगी वयात येईपर्यंत आपण थांबू शकतो ना. सुहासलाही आता आपल्या बाबांचं म्हणणं पटलं होतं. पण शिवराम, तुझ्या मुलीच्या वेळेस अशीच माणसं मिळतील हे कशावरून? सदाशिवराव म्हणाले. जसं दिनकररावांचं म्हणणं मला पटलं तसं त्यांनाही आपलं म्हणणं पटेलच की. नाही तर बाबा, आपण त्यांना पटवून देऊ. तसं तर तुझं निर्णय योग्यच आहे, सदाशिवराव म्हणाले. सदाशिवरावांना आपल्या मुलाबद्दल मनातून खूप अभिमान वाटत होता. शिवरामराव, तुम्ही सर्व अटी मान्य केले आणि ते का केले आता आम्हाला कळालं. मग आता लागा पुढच्या तयारीला. दसऱ्यानंतरची तारीख आहे, मग धावपळ होऊ नये. घरच्या सर्व बायकांना सांगा, दसऱ्याचा सण झाल्यावर लग्नाच्या सुपारी फोडण्याचा कार्यक्रमाची तयारी करून ठेवायला. तिथे जाऊन काही कमी जास्त नाही पाहिजे आम्हाला, कळलं ना सर्वांना? सदाशिवरावांचे बोलणे ऐकून आता सर्वजण आपापल्या कामाला लागले. आपल्या खोलीत जाऊन सुहास विचार करत होता. हे सर्व ऐकून सुहासच्या मनाची दुविधा परिस्थिती झाली होती. आपल्या लग्नाच्या सुपारी फोडण्याचा आनंद तर होताच, पण लग्न झाल्यावर आपलीच गृहलक्ष्मी आपल्या घरी न येता आपल्याच माहेरी राहणार हे दुःखही मनाला लागत होतं. पण त्याला हे माहीत होतं, मोठ्यांनी जे निर्णय त्याच्यासाठी घेतले आहे ते योग्यच आहे करून. आणि सुहासलाही हेच योग्य वाटत होतं. एवढ्या सुहासच्या खांद्यावरती कोणीतरी हात ठेवला. आई तू? हो रे बाळा, माझ्या बाळाला काय त्रास होत आहे का हे मला जाणून घ्यायचं आहे. पण आई, बाबांनी योग्य तो निर्णय घेतला आहे. तुमच्या वेळेस तुमचे वय समजून न घेता लहानच वयात लग्न करून दिलं आणि सासरी पाठवून दिलं. त्या मुलींना थोडे तरी समज असणे गरजेचे आहे. तुमची काय मनस्थिती असेल त्यावेळेस मी समजू शकतो. समाजाच्या रीतीप्रमाणे आपण सर्व गोष्टी करतो तर आहेच. आपल्या घरच्यांनी आणि त्यांच्या घरच्यांनी हे पुढचं पाऊल उचललं हे मला खूप आवडलं आहे. हे तू अगदी योग्य बोलत आहेस सुहास, पण एक सांगू का? हो, बोल ना आई.
मला कस्तुरी फार आवडली आहे तुझ्यासाठी. एकदम लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे तुमचा. हे ऐकता सुहासने लाजून मान खाली घातली. सुहास असं लाजणं बघून पार्वतीबाई गालातल्या गालात हसल्या. किती गोड दिसत आहे माझं लेकरू. लाजून झालं असेल तर जेवायला ये लवकर. हो हो, येतो मी, सुहास म्हणाला आणि पार्वतीबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या. सुहास आपल्या डोक्यावरच्या केसात हात घालून म्हणाला, ही आई ना नेहमी मला चिडवण्याची एक संधी सोडत नाही. सगळ्यांचे जेवण झाल्यावर आपापल्या खोलीत सर्वजण विश्रांती करण्यासाठी निघून गेले. पार्वतीबाई आणि वृंदा स्वयंपाकघर आवरत होते. रात्रीचे सर्व कामं आवरून दोघेही झोपण्यासाठी आपल्या खोलीत निघून गेल्या. तिथे दिनकररावांच्या घरी जेवणाचे सर्व आवरूनही तेही झोपण्यासाठी निघून गेले. कस्तुरी, अगं बाळा, यमुनाबाईंनी कस्तुरीला हाक मारली. हो आजी. अगं जरा जाऊन तुझ्या आईवडिलांना बोलव. त्यांना सांग की आजोबांनी त्यांच्या खोलीत तुम्हा दोघांना बोलवलं आहे करून. हो आजी, आत्ता जाऊन सांगते. हा भाग इथे संपला. भेटूया पुढच्या भागाला. हा भाग आवडला असल्यास याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.